हॅलो, नमस्कार. Cooking Passionमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपण संक्रांत स्पेशल रेसिपी बघतोय, तर यामध्ये तीळवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. याला तीळ गजक असंही म्हणतात, हिंदीमध्ये गजक असं नाव आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि अगदी मऊसूद वड्या होतात. इथे बघू शकता तुम्ही, अगदी मऊ वड्या होतात, अजिबातही कडक होत नाहीत, जास्त चिवट चिकट होत नाहीत. तर अतिशय सहज आणि सोपी रेसिपी आहे. तर या ठिकाणी अर्धा किलोच्या प्रमाणात आपण तीळ घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला ऑर्डरसाठी जर एक किलोची तीळवडी बनवून द्यायची असेल तर त्या ठिकाणी कसं प्रमाण घ्यायचं याची सविस्तर रेसिपी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे कपच्या प्रमाणात कसं प्रमाण घ्यायचं हेही सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे पाचशे ग्राम तीळ घेतले आहेत, म्हणजेच अर्धा किलो तीळ आहे. आता कपाचं प्रमाण तुम्हाला सांगायचं आहे तर हे तीन कप तीळ घेतलेले आहेत. एकशे पंचवीस ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे शेंगदाणे बघू शकता तुम्ही, खरपूस भाजलेले आहेत आणि त्याचं वरचं साल जे आहे ते काढलेलं आहे. एखाद दुसरं साल जर राहिलं तर काही हरकत नाही, एवढं त्याला पूर्णच निघालं पाहिजे असं काही नाही. तर हे एकदम मंद गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत खरपूस, आणि थंड झाल्यानंतर त्याचं वरचं साल जे आहे ते काढायचे आणि पाखडून घ्यायचे आहेत. तर इथं एकशे पंचवीस ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे ओबडधोबड आपल्याला बारीक करायचे, तर बारीक कशा पद्धतीनं करायचे ते पुढे मी तुम्हाला दाखवते. कपचं मेजरिंग एक कप शेंगदाणे आहेत. इथे सहाशे पंचवीस ग्रॅम गूळ घेतलेला आहे. म्हणजे तीळ आणि शेंगदाणे याचं जेवढं प्रमाण आहे तेवढ्या प्रमाणात आपण गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो तीळ आहेत आणि एकशे पंचवीस ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणून सहाशे पंचवीस ग्रॅम या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी दोन प्रकारचा गूळ घेतलेला आहे. निम्मा गूळ जो आहे तो पिवळा घेतलेला आहे आणि निम्मा जो आहे तो काळा गूळ घेतलेला आहे. कलरसाठी घेतला आहे. तुम्हाला एकाच प्रकारचा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता.
कपच्या प्रमाणात गूळ जो आहे तो तीन कप आणि थोडासा वरती आहे, म्हणजे तीन कप आणि अगदी पाव कप असेल वरती. तीन ते चार चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि एक जायफळ घेतले, याने सुगंध खूप छान येतो. आता यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स जर टाकायचे असतील तर ते तुम्ही टाकू शकता. शेंगदाणे अशा पद्धतीनं जाडसर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे, जास्त बारीक करायचे नाही, थोडासा भरडा आपल्याला याचा कूट जो आहे तो करायचा आहे अशा प्रकारे. तीळ आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती हलकासा सुगंध येईपर्यंत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, नाहीतर थोडासा कडवटपणा येतो तिळाला आणि वडी पण कडवट लागेल. त्याच्यामुळं अगदी खरपूस तीळ भाजायचे आहेत लो टू मीडियम गॅसवरती. सहा ते सात मिनटं लागतात तीळ भाजायला. इथे बघू शकता तुम्ही हलकासा याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता गावरान तीळ असल्यामुळे लगेच याचा कलर जाणवत नाही, पण जर तुम्ही पॉलिश तीळ घेतले असतील तर लगेच तुम्हाला जाणवेल त्याचा कलर थोडासा चेंज होतो. पण तीळ भाजलेत हे कसं ओळखायचं, तर याचा हलकासा सुगंध येतो आणि चटचट उडायला लागलं की समजायचं आपले तीळ व्यवस्थित भाजलेले आहेत. गॅस बंद करायचा. या ठिकाणी तीळ जे आहेत ते आपल्याला तीळ एकदम असे ऑन ऑफ मोडवरती बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक करायचे नाहीत, फक्त चालू बंद करायचं आहे एक दोन ते तीन सेकंदासाठी आणि अशा पद्धतीने ब बारीक करून घ्यायचे. तर हे बघा अशा पद्धतीनं तीळ जे आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे, जास्त बारीक करायचे नाहीत. आता हे बारीक करून घेतलेले तीळ आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स करायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ टाकायचा आहे कढईमध्ये. गूळ विरघळेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. छोटे दोन चमचे असतात ना पोहे खाण्याचे, तेवढंच पाणी घालायचं आहे आणि हा गूळ जो आहे तो पूर्ण वितळून घ्यायचा आहे. गूळ आपला बऱ्यापैकी वितळला आहे. यामध्ये तूप घालायचे दोन चमचे. हे बघा इथं पूर्ण गूळ जो आहे तो वितळलेला आहे. दोन ते तीन मिनिटं लागले पूर्ण गूळ वितळण्यासाठी. आता तुम्ही जर एकदम बारीक गूळ केला तर जास्त वेळ लागत नाही गूळ मेल्ट व्हायला.
तर इथं आपला पाक जो आहे तो ऑलमोस्ट तयार झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, असे याला बुडबुडे यायला लागलेत. तर यामध्ये वेलची पूड आणि जायफळ जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं यामध्ये. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आता कुठेही वाढवायची नाही. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं बुडबुडे यायला लागले की समजायचं पाक झालेला आहे. म्हणजे गूळ वितळल्यानंतर एक दोन ते अडीच मिनिटामध्ये पाक व्यवस्थित झालेला आहे. आता यामध्ये हे जे दाण्याचं कूट आणि तीळ आहे ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर वडी थापून घ्यायची आहे. इथं परातीला मी तूप लावून घेतलंय, जेणेकरून वडी चिकटणार नाही खाली. आता तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही थापून घेऊ शकता, जाड पातळ कशी हवी आहे तशी. तर इथं मी वाटीला तूप लावून घेतलेलं होतं बुडाला. हे बघा, इथं वडी जी आहे ते व्यवस्थित थापून झालेली आहे. इथं दोन परातीमध्ये मी वडी थापलेली आहे. आता थोडीशी गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला कट करून घ्यायची आहे, नाहीतर जास्त थंड झाली ना कट करता येत नाही व्यवस्थित. आता तुम्हाला कशा साईजमध्ये हवी आहे तशी तुम्ही कट करू शकता, लहान मोठी साईज. हे बघा, इथं दोन्ही वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत, इथे बघू शकता तुम्ही. आता थोडंसं थंड झालं की या काढून घ्यायच्यात, लगेच काढायच्या नाहीत. वड्या आता काढूयात आपण, थंड झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, अतिशय मऊसूत वडी झाली आहे.
अशा प्रकारे खुसखुशीत मऊ तीळवडी आपली तयार आहे. इथे बघू शकता तुम्ही, अगदी मऊसूत झाली आहे, सुंदर झालेली आहे, अजिबात कडक होत नाही आणि कमी वेळेमध्ये ही वडी तयार होते. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.